गट आहे, पण त्या प्रमाणात गावचा विकास झाला नाही. तर अंतर्गत गटबाजी कुठं बाजूला ठेवून गावाच्या विकासासाठी तुम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. सावकर साहेबांचा आदेश अंतिम मानून बाबा मला सावकरांनी आदेश दिलेला आहे आणि आपला देव हा सावकर आहे. सध्या आपण धैर्यशील मानेला मत न देता आपण मोदींचे मत हात बळकट करायचा आहे. त्यांचा जो नारा आहे की आपकी बार चारसो पार, शंभर टक्के या देशाच्या विकासाला हातभार लागणार आहे मित्रांनो. तसंच ज्यावेळी दोन हजार बावीस पासून जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यापासून जर तुम्ही कामाचा धडाका बघितला, निर्णयाचा धडाका बघितला, जनसामान्य विचारात घेऊन काढलेले जी आर असतील, परवाच त्यांनी जी आर काढला की बाबा की लोकांना आरोग्य सुविधा मोफत मिळाल्या पाहिजेत, की कोणत्याही ठिकाणी त्यांची विचारपूस झाली नसली पाहिजे, कागदपत्राची पडताळणी न करता तुम्ही त्यांना लाभ द्या आणि नंतर बघू आपण काय करायचं. अशा पद्धतीचे अनेक कामं जसं केंद्रावर नरेंद्र मोदी किसान पीएम किसान सन्मान निधी चालू केली, त्या धर्तीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाईंनी की नमो शेतकरी योजना सुरू केली आणि शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपये मिळू लागले. लक्षात घ्या, शेतकऱ्यांचा विचार करणारं सरकार आहे मित्रांनो. आपण महागाई किती वाढली त्याप्रमाणे विचार न करता डेव्हलपमेंट सुद्धा किती झाली, भारताची ओळख जागतिक पातळीवर निर्माण करण्याचं काम नरेंद्रभाई मोदींनी केलं. लक्षात घ्या, आजपर्यंत सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये जर आपण काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार बघितलं तर तीनशे सत्तर हटवण्याचं धाडस आजपर्यंत कुणाचं झालं नाही. की जम्मू काश्मीरमध्ये मित्रांनो आपल्याला जाताही येत नव्हतं, राहता येत नव्हतं, तिथं मालमत्ता खरेदी करता येत नव्हती, तिथली लोक मात्र आपली मालमत्ता खरेदी करू शकत होते. ते तीनशे सत्तर हटवण्याचं धाडस नरेंद्रभाई मोदींनी केलं. लक्षात घ्या, त्यांनी विचार केला नाही माझी सत्ता येईल, माझी सत्ता जाईल, मला लोकांसाठी काम करायचं, इथं सर्व लोक एकत्र आले पाहिजेत या उद्देशाने त्यांनी काम केलं. आणि तुम्हाला सतीश आबाची रियालिटी सांगायचं म्हणजे आम्ही शाहूवाडीचा दौरा केला, वाडी वस्तीवर गेलो, आमच्या धनगरवाड्या मोठ्या प्रमाणात सरकार तिथं सांगायचं म्हणलं, लोकांची मतं जाणून घेतली की त्यांनी सांगितलं विकास म्हणजे काय. हे सावकर साहेब जेव्हा आमदार म्हणून इकडे निवडून आले तेव्हा आम्हाला विकासाची व्याख्या समजली. नाहीतर आजपर्यंत आम्हाला सतीश आबांना अंधारात ठेवलं होतं. आणि सतीश आबा, तुम्ही परवाचा व्हिडिओ युट्यूबला बघा की शाहूवाडी असेल, इकडं सोनवडे असेल, साळशी असेल, बांबवडे असेल, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या. आणि ती लोक काय वेल एज्युकेटेड आहेत, असं काय नाही की बाबा अडाणी लोकांनी ह्या प्रतिक्रिया दिल्या, वेल एज्युकेटेड आहे, वेल जॉबर आहे. त्या लोकांनी सांगितलं की सतीश आबाचं तुम्ही नाव काढायचं नाही, कारण एकदा आमदार होऊन गेलेला माणूस इकडे पाच वर्षे फिरकत नाही, तो खासदार झाल्यावर आमचा विकास काय करणार आहे. कारण आजपर्यंत आम्हाला फक्त आशेचं गाजर दाखवण्याचं सतीश आबांनी केलं. त्यामुळं राजू शेट्टी काय करणार याच्यापेक्षा आपण उनी उनी न करता आपण काय करणार आहे, आपण जनतेपुढे काय घेऊन जाणार आहे. ज्यांच्या घरी सावकर साहेबांना भेटायला वारणेवर मुख्यमंत्री साहेब आले होते सर्वांना माहित आहे. आणि ज्यांच्या घरी रात्री साडेबारा ते एक वाजता ज्यांच्या घरी ते ओंकार चौले हे आहे की बाबा कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्त्याच्या घरी मुख्यमंत्री जातो याचा अर्थ कार्यकर्त्याचं काम कसं असावं हे सुद्धा मित्रांनो आपण जाणून घेतलं पाहिजे. मला खरोखर मी अनेक वेळा सरकार मी याचा अवलंबन करत असतो, जनसुराज्याचे एवढे कार्यकर्ते आहेत पण गावचा विकास का होत नाही?
अनेक वेळा आमदारकी असेल, खासदारकी असेल, जिल्हा परिषद असेल, लीड का बसत नाही? कारण आपली कामच नाही. ग्राउंड लेवलला उतरून आपण कामं कधी करत नाही. मी स्वतः जेव्हा जसं तुम्ही ग्रामपंचायतला उभा राहता त्या मतदाराचं तुम्ही हुंबर हुंबरं झिजवता, म्हणजे त्या मतदाराला अक्षरशः तुम्हाला कंटाळा येतो, बाबा हे किती वेळा येतो, जा त्याला मत देतो, अक्षरशः त्याला म्हणावं लागतं. त्याप्रमाणे तुमचं काम त्या खासदारकीला सुद्धा होऊन दे. बाबा मी स्वतः उभा राहिले, मी माझं मत धैर्यशील मानेला न देता नरेंद्रभाई मोदींना देणार आहे आणि देशाचा हात बळकट करणार आहे. आणि शंभर टक्के सांगतो, आम्ही परवा ओंकार भाई आणि आम्ही सावडेला सुद्धा गेलो होतो. शंभर दीडशे मुलं युथ फाउंडेशन तिथे जमली होती, त्यांची समस्या डायरेक्ट ओंकार दादांनी तिथे सोडवली. त्यांनी सांगितलं की आम्ही सावाड्यामध्ये ग्राउंड लेवल उतरून काम करणार आहे. कारण तिथे शब्द दिला की निवडणूक झाल्यानंतर आम्ही तुमची समस्या सोडवली जाईल. स्वतः ओंकार दादा लक्ष घालून तुम्ही फक्त प्रस्ताव द्या, मुख्यमंत्री साहेबांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहे. मी एकनाथ शिंदे गटाचा जिल्हा समन्वयक म्हणून काम करतोय. सध्या आपण निवडणूक झाल्यानंतर गावाला जेवढा निधी खेचून आणता येईल ओंकारभाईच्या माध्यमातून आपण प्रयत्न करूया. आणि सर्वांनी ही निवडणूक ही निवडणूक आपली नसून आपल्या नेत्याच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे, हे असं प्रत्येकानं मनाला एक प्रश्न विचारला पाहिजे की बाबा माझ्या नेत्यानं शब्द दिलाय की हा खासदार मी निवडून आणणार आहे आणि खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. एवढी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.